वोटिंग केलेली आहे, तुला काय अनुभव आला पहिल्या वोटिंगला, काय सांग?
सर, माझं नाव जान्हवी तुळशीदास चांगले आहे. मी वर्ग 12वीची विद्यार्थिनी. आमच्या या विनायकराव देशमुख हायस्कूलमध्ये जसं की आपल्या भारतामध्ये लोकशाही पद्धतीने दरवर्षामध्ये वोटिंग केलं जातं, त्या पद्धतीने आमच्या शाळेमध्ये पण वोटिंग करत आहे. आणि हे वोटिंग करण्याचं कार्य हे म्हणजे याच्या मागे रिझन हे आहे की प्रत्येक वर्गातून प्रतिनिधी निवडलं जातं आणि या वोटिंगमधून आम्हाला हे कळत आहे की म्हणजे की ही आमच्यासाठी किती महत्वाची आहे. आणि अतिशय ज्या पद्धतीने अख्ख्या भारतामध्ये जी वोटिंग होतात त्याच प्रकारे आमच्या शाळेत पण ही वोटिंग होत आहे आणि आम्हाला याचा अनुभव येत आहे आणि खूप मजेशीर गोष्ट आहे ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी.
आज पहिल्यांदा वोटिंग केलेली आहे, तुला कसा अनुभव आला आहे आणि किती आनंद आहे, काय सांग?
सर, मी आज पहिल्यांदा वोटिंग केलं आहे. मला खूप मजेशीर वाटत आहे या गोष्टी, म्हणजे की सध्या तर गमतीशीर वाटत आहे, पण याचं महत्त्व खूप माझ्या जीवनामध्ये पण खूप महत्त्वाचं आहे. सध्या तर आम्ही आमच्या वर्गातली वर्ग प्रमुखच निवडले आहेत, पण यानंतर आम्हाला आमच्या देशासाठी एक चांगला नेता निवडायचा आहे, हे याच्यातून अनुभव होतं.